तरुणांपुढे एक मोठा प्रश्न असतो की Career कसं निवडायचं आणि Career कसं करायचं, हे दोन प्रश्न तरुणांसमोर आहेत. या दोन्ही प्रश्नांची उत्तरं आपण हळूहळू बघायची आहेत आपल्याला. तर Career कुठे करायचं हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न एक आहे. या बाबतीत मला एक महत्त्वाचं सांगायचं आहे की कुठल्याही क्षेत्रात तुम्ही Career करू शकता, कुठल्याही क्षेत्रात, आणि कुठल्याही क्षेत्रात तुम्ही टॉपला जाऊ शकता. कारण सद्गुरू काय म्हणतात की तुम्ही ज्या क्षेत्रात असाल त्या क्षेत्रामध्ये तुम्ही टॉपला गेलं पाहिजे. सद्गुरूंचे वाक्य आहे, तुम्ही टॉपला गेलं पाहिजे. आता टॉपला जायचं म्हणजे करिअरची निवड बरोबर करायला लागेल. करिअरची निवड जर तुम्ही नीट नाही केली मग आयुष्यामध्ये तुम्ही सतत म्हणत राहणार की माझं चुकलो, मी चार्टर्ड अकाउंटंट व्हायला पाहिजे होतं, मी इंजिनियर झालो, मी चार्टर्ड अकाउंटंट झालो असतो तर खूप बरं झालं असतं. असं जर तुम्ही रडत बसला आयुष्यभर तर तुम्ही कधीच टॉपला जाऊ शकणार नाही. म्हणून आवड कुठली ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आपली आवड कुठली ही फाइंड आउट करणं खूप गरजेचं आहे. आणि आज मी जेव्हा तरुणांशी संवाद साधतो तेव्हा मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की तरुणांना आपण काय केलं पाहिजे हे अजून कळत नाही. त्यांना आपली आवड कशामध्ये आहे, आपली क्षमता कशामध्ये आहे ह्याचं त्यांना भान नसतं. म्हणून त्यांना मी जर विचारलं की तुम्हाला काय व्हायचं आहे तर ते एकच म्हणतात की आम्हाला मोठं व्हायचं आहे, आम्हाला सुंदरपैकी फ्लॅट पाहिजे मोठा, पे पॅकेट मस्त पाहिजे, चांगलं भरलेलं पाहिजे, आपला खिसा भरलेला पाहिजे आणि सगळं चांगलं चांगलं पाहिजे, एवढंच म्हणतात. अरे पण तुला आवड कसली आहे, तुला Career कशामध्ये करायचं आहे, हे जर प्रश्न विचारले ना तर त्यांना उत्तर देता येत नाही. आणि याला मी तरुणांना दोष देत नाही, कारण ते खरंच कठीण असतं. एका मुलीने मला उत्तर दिलं, मी सर्वच विषयात हुशार आहे, मी मॅथ्समध्ये पण हुशार आहे, सायन्समध्ये पण हुशार आहे, आर्टमध्ये पण हुशार आहे, मग मी काय करायचं, असा तिला प्रश्न पडतो. आणि हा प्रश्न पडणं साहजिकच आहे, मी काय म्हणत नाही, प्रश्न साहजिक मला सुद्धा पडला होता तेव्हा. आणि आपण जनरली काय करतो की इतर लोक जे करतात, आपले मित्रमैत्रिणी जे करतात किंवा आपल्याला आईवडील जे सांगतात त्याप्रमाणे आपण आपलं Career निवडतो. पण ते खरं नाही. आपण Career निवडताना खूप विचार केला पाहिजे. आपली आवड कशामध्ये आहे, आपली क्षमता कशामध्ये आहे याचा विचार करणं खूप गरजेचं आहे.
कधी कधी काय असतं माहिती आहे, आपल्याला आवड असते खूप, पण आपली क्षमता नसते, Ability नसते. म्हणून क्षमता म्हणणं बघणंसुद्धा खूप गरजेचं आहे. मी तुम्हाला उदाहरण देऊन सांगतो म्हणजे तुम्हाला कळेल. आता क्रिकेट खेळण्याची आवड बघा सगळ्यांनाच आहे, मला आहे, तुम्हाला सगळ्यांना आहे, पण आपण चांगले खेळू शकतो का हा प्रश्न पहिला निर्माण केला पाहिजे. आपल्या आपणच आपल्याला प्रश्न निर्माण केला पाहिजे की हे आपल्याला जमणार आहे का, आपण याच्यामध्ये पुढे जाऊ शकतो का. कारण आवड असणं आणि Ability असणं याच्यामध्ये फरक आहे. आवड आणि क्षमता याच्यामध्ये फरक आहे. आवड आपल्या बऱ्याच गोष्टीची असते, नाटकाची असते आवड, सिनेमाची आवड असते, गाणं ऐकण्याची आवड असते, पण ती आवड म्हणजे आपलं करिअर करण्याची ती फील्ड नव्हे. म्हणून आपल्याला जर करिअर चूज करायचं असेल तर त्या आवडीच्या मागे आपली क्षमता आहे की नाही, टॅलंट आहेत की नाही, स्किल आहे की नाही आपल्यापुढे, हे पण आपल्याला बघायला लागेल. तुम्ही म्हणणार हे आताच कसं समजेल? समजतं, लहानपणापासून आपल्याला समजतं की आपलं स्किल कशामध्ये आहे. आपले प्रदीप टिळे जे आपले नामधारक आहे, लहानपणापासून त्यांना ड्रॉइंगची आवड होती, आर्किटेक्चरची आवड होती, त्याप्रमाणे त्यांनी आर्किटेक्चर निवडलं आणि ते एकदम टॉपला गेले. आपल्याकडे अशी बरीच लोक आहेत की त्यांनी बरोबर क्षेत्र निवडलेलं आहे, आणि आपल्याकडे अशी बरीच माणसं आहेत की त्यांनी क्षेत्र निवडलं पण काही वर्षांनी त्यांना कळलं की आपलं क्षेत्र चुकलेलं आहे आणि त्यांनी वेळीच क्षेत्र बदललं आणि पुन्हा ते टॉपला गेलेले आहेत. म्हणून समजा आपल्याला नाही समजलं लहानपणीच आवड कुठली आहे आणि आपण एखादं क्षेत्र निवडलं तरी it is never too late हे लक्षात ठेवायचं. आपण चेंज करू शकतो. मी माझ्या मित्राचं उदाहरण देतो. माझ्या मित्रांनी आमच्याबरोबर इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतली, पण त्याला एक वर्षात कळून चुकलं की हे आपलं काम नाही, हे इंजिनिअरिंग होणं काय आपलं काम नाही, आपल्याला मेडिकलचीच खरी आवड होती. तर त्यांनी काय केलं, इंटरला जाऊन त्यांनी मेडिकलला पुन्हा इंटरला पुन्हा, तेव्हा इंटर सायन्स होतं, इंटर सायन्सला पुन्हा बसला आणि त्यांनी मेडिकलला जा ॲडमिशन घेतली आणि आज तो मोठा ऑर्थोपेडिक सर्जन झालेला आहे. मग त्यांनी वेळीच करेक्शन केलं आपल्या क्षेत्राचं किंवा आपल्या करिअरचं वेळीच करेक्शन केलं. काही काही लोक ह्याच्याहीपेक्षा पुढे जाऊन करेक्शन करतात. आपण आपल्याकडे जे बघतो, जे सेलिब्रिटीज आपण बघतो, ते डॉक्टर सेलिब्रिटी, आपण डॉक्टर लागू बघितलेले आहेत, असे बरेच डॉक्टर्स आपण बघितलेले आहेत की ते डॉक्टर झाले पण त्यांना नंतर कळलं की आपल्याकडे कलाकार होण्याचं आपल्याकडे आवड आहे आणि कलाकार होण्याचं आपल्याकडे कौशल्य आहे, क्षमता आहे, आणि हळूहळू त्यांनी डॉक्टरकी सोडून दिली आणि ते कलेमध्ये घुसले आणि कलेमध्ये सुद्धा ते टॉपला गेले.
म्हणजे it is never too late, लक्षात ठेवायचं. पण तुम्ही जेव्हा तुमची आवड जपता, आवडीची जोपासना करता, तेव्हाच तुम्ही टॉपला जाता हे लक्षात ठेवायला पाहिजे. कारण तुम्हाला जर टॉपला जायचं असेल ना तर बर्निंग डिझायर लागते. बर्निंग डिझायर, बर्निंग डिझायर हा इंग्लिशमध्ये परफेक्ट शब्द आहे. तीव्र इच्छा, मराठीमध्ये आपण म्हणतो तीव्र इच्छा पाहिजे टॉपला जाण्याची, आणि ती करिअर करण्याची तीव्र इच्छा असेल तरच माणूस टॉपला जाऊ शकतो. कारण तीव्र इच्छेलाच कष्टाचं सहाय्य मिळू शकतं, नाहीतर कष्ट केले जात नाही आणि फक्त रडणं चालू राहतं. आता मी मगाशी म्हटलं की आवड असली तरी क्षमता आहे की नाही बघितलं पाहिजे. क्षमता कशामध्ये आहे आणि आवड आणि क्षमतेची जोड कशी घालता येईल हे पण आपल्याला बघता येईल. मी तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगतो. आता क्रिकेटचं उदाहरण घेऊया आपण. क्रिकेटची आवड आपल्या सगळ्यांना आहे, सचिनला पण होती, पण सचिनकडे बॅटिंग करण्याची क्षमता होती, क्रिकेट खेळण्याची क्षमता होती. तेव्हा त्यांनी त्या क्षमतेला आणखीन चालना दिली, हार्डवर्क केलं आणि तो टॉपला गेला. पण तुम्ही दुसरं उदाहरण बघितलं ते म्हणजे त्यांचे गुरु रमाकांत आचरेकर साहेब, स-, सर रमाकांत आचरेकर सर ह्यांचं जर तुम्ही उदाहरण बघितलं, त्यांना पण क्रिकेटची आवड होती, पण ते क्रिकेटमध्ये द्रोणाचार्य बनले. का? तर त्यांना शिकवण्याची आवड होती, त्यांना शिकवण्याची Ability होती, म्हणून ते त्या फील्डमध्ये टॉपला गेले. तिसरं उदाहरण बघितलं तर हर्षा भोगले, मला वाटतं मी बरोबर नाव घेतलेलं आहे, हर्षा भोगले हे स्वतः काय क्रिकेट खेळले की नाही मला माहीत नाही, पण त्यांना क्रिकेटची एवढी आवड होती की त्यांनी क्रिकेट कॉमेंटेटर म्हणून आपलं नाव संपूर्ण या फील्डमध्ये केलं. म्हणजे बघा, एकच आवड पण फील्ड वेगवेगळी. एकानी क्रिकेट खेळला, एक शिकवण्याच्या, अ, फील्डमध्ये गेले आणि एक आपल्या कॉमेंटेटरच्या फील्डमध्ये गेले. म्हणजे एकच आवड, क्षमता वेगळी, त्याप्रमाणे आपलं त्यांनी फील्ड निवडलं आणि ते पुढे मोठे झाले. आता गाण्याची आवड घेऊ आपण. गाण्याची पण आवड सगळ्यांना असतं. हल्ली मी बघितलंय प्रत्येक तरुण हे कानाला लावूनच फिरत असतो. काय एक तुम्हाला माहीत नाही, आमचे नामधारक प्रार्थना ऐकत असाव्या, पण बहुतेक गा सिनेमाची गाणी ऐकत असतात. तर गाणी ऐकण्याची आवड खूप असते. म्हणजे आपण कानसे नसतो किंवा तानसे नसतो. जर आपण तानसे नसेल तर गाणं आपण आणखीन पुढे कसं वाढवता येईल, चांगलं गाणं कसं शिकता येईल, याच्यामध्ये जर कष्ट केले तर गाण्यामध्ये सुद्धा आपण टॉपला जाऊ शकतो. पण गाण्याची आवड आहे आणि तो कानसेन आहे तरी तो पुढे जाऊ शकतो. कारण जे कानसेन आहेत ना ते सुद्धा चांगलं निरूपण करू शकतात, ते गाण्यांचं चांगलं, अ, रसग्रहण करू शकतात. असं करणारे लोकसुद्धा मी बघितलेले आहेत की गाण्याचं निरूपण करण्यामध्ये ते पुढे गेलेले आहेत.
गाण्याची त्यांनी पुस्तकं लिहिलेली आहेत, स्वतः गाता येत नसतील गाण्याची पुस्तकं लिहिलेली आहे. मला सांगायचा उद्देश काय आहे की आवड आणि क्षमता ह्यांची जेव्हा जोड होते ना तेव्हा तुम्ही टॉपला जातात. आणि ऑफकोर्स कष्ट करण्याची तयारी ही पाहिजेत, कष्ट केल्याशिवाय तुम्ही कुठेच पुढे जाऊ शकत नाही. पण पहिली मेजर गोष्ट जर तुम्हाला काय पाहिजे असेल तर आवड आणि त्यामागे क्षमता, या दोन गोष्टी आपल्याला खूप महत्त्वाचं आहे.